कागल विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार समरजित घाटगे हे पुन्हा स्वगृही दाखल होण्याची चर्चा भाजपमध्ये वेगाने सुरू आहे. यासाठी वरिष्ठ पातळीवरून हिरवा कंदील मिळाला असून लवकरच प्रवेश होऊ शकतो असं सूत्रांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ यांच्याकडून घाटगे यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभेला पराभव झाला होता. त्याआधी घाटगे केवळ भाजपमध्येच होते असं नव्हे, तर ते वर्षभरापूर्वीपर्यंत भाजपचे जिल्हाध्यक्षही होते. त्या काळात केंद्र आणि राज्य शासनातील अनेक मान्यवर मंत्र्यांनी घाटगे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली होती. परंतु दीड वर्षापूर्वी अजित पवार महायुतीमध्ये दाखल झाले आणि आमदारांना विधानसभेसाठी प्राधान्य देण्याचे ठरल्यानंतर मुश्रीफ हेच कागलचे उमेदवार असणार हे निश्चित होते. त्यामुळे घाटगे यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवेशाचा जंगी कार्यक्रमही कागलमध्ये पवार यांच्या उपस्थितीत झाला. पवार यांच्यासह त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी मुश्रीफ यांना पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडले. पवार यांच्या भगिनी सरोज पाटील यांनी कागलमध्ये जाहीर सभा घेऊन मुश्रीफ यांना पाडा असे केलेले वक्तव्य राज्यभर गाजले. परंतु तरीही मुश्रीफ विजयी झाले आणि घाटगे काय करणार अशी चर्चा सुरू झाली. दरम्यान पंधरवड्यापूर्वी पवार यांच्या कोल्हापूर दौऱ्यात त्यांच्यासमवेत दोन तीन ठिकाणी समरजित कार्यक्रमात होते. त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार नाहीत अशी अटकळ बांधली जाऊ लागली. परंतु गेल्या आठवड्याभरात समरजित यांच्या भाजप प्रवेशाचा विषय पुढे गेल्याचे सांगण्यात आलंय. याचबद्दल तिचा जागर न्यूजने राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. पाहूयात त्यांचं काय म्हणणं आहे.
माझं एक असं मत आहे की समरजितसिंह घाटगे राजे हे विधानसभेच्या आधी शरद पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये आले आणि आता पुन्हा ते भाजपमध्ये जातील असं काय शक्य नाही आहे, कारण ही सर्व अफवा आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे, कागलच्या राजकीय अभ्यासामध्ये बघितलं तर संजय बाबा घाटगेंनी भाजप प्रवेश केला आणि कुठेतरी ते गोकुळ आणि के डी सी बँकेमध्ये प्रवेश करतील आणि दुसऱ्याच त्यांच्या महायुतीतल्या काही नेत्यांना ती अडचण होईल, म्हणून समरजित सिंह राजे घाटगेंचं नाव बी जे पीशी पुन्हा जोडलं जात आहे. पण आमच्या एका आढावा बैठकीमध्ये राजेने स्वतः सांगितलं की मी शरद पवार साहेबांना सोडून आता कुठेही जाणार नाही आणि मी राज राजकारणामध्ये राष्ट्रवादीमध्येच राहून राजकारण करणार, असं त्यांनी सांगितलेले एक हे आहे, म्हणजे त्यांचा आदेश आहे तसा कार्यकर्त्यांना, मी कुठेही जात नाही आणि तुम्हीही कुठे जाऊ नका.
म्हणजे आपलं एकंदरीत असं मत आहे की विरोधी पक्षांचं ही खेळी आहे.
खेळ हां, विरोधी पक्षांची ही खेळी आणि हे अफवा पण आहे, म्हणजे त्यांनी उठवलेलीच आहे. कारण का त्यांच्या गटात जे महायुतीमध्ये संजय बाबा घाटगे जे शिवसेना शिंदे गटात होतं ते सोडून बी जे पीमध्ये गेले, याला काय अर्थ नाही ना. हां, ते महायुतीतून महाविकास आघाडीमध्ये आले असते तर एक राजकीय भूकंप घडला असता, पण हे कसं आहे त्यांच्या त्यांच्यातच हे चालू आहे, म्हणजे ही खेळी चालू आहे, राजकारणातली ही खेळीच आहे ना. आणि समरजित सिंह घाटगेंना कुठेतरी बी जे पीमध्ये कमी लेखण्याचा प्रयत्न करायचा असं त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण समरजित राजेसिंह घाटगे हे शरद पवार साहेबांच्या बरोबर राहणार आहेत आणि ते खूप मोठेच होणार आहेत. राजकारणामध्ये कोणताही असा कागलमध्ये भूकंप झालेला नाही.
बरं. मग आपल्या मते अ, संजय बाबांची जी भाजपामध्ये एंट्री झाली आहे तर त्याबद्दल काय कारण असू शकते असं आपल्याला वाटतं?
खरं म्हणजे संजय सिंह घाटगे बाबांनी एक शिवसेना शिंदे गट सोडून बी जे पीमध्ये प्रवेश केला, ह्याच्यात काय म्हणजे असं मोठं काय झालेलं नाही की त्यांना तिथे गेल्यानंतर एखादं मोठं पद मिळेल किंवा एखादी आमदारकी खासदारकी मिळेल असं काय होणार नाही. कारण राजकीय विश्लेषकांच्या मार्फत बघितलं तर कागलच्या राजकीय विद्यापीठ, आता राजकीय विद्यापीठ म्हणण्यात पण काय अर्थ नाही, कारण हे तिथल्या तिथं त्यांच्या त्यांच्यातच खेळत आहेत, कारण हे जिल्ह्याचं नाही, हे फक्त कागलपुरतं मर्यादित राहिले. आणि संजय बाबा घाटगेंनी शिवसेना सोडून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यांना सोडून हे बी जे पीमध्ये गेले, म्हणजे तेही गद्दारच झाले. आणि एवढं मोठं काय असं झालेलं नाही की त्यांच्याकडून बाबा काहीतरी राजकारण केलं गेलं, मोठं मला काहीतरी पद मिळेल, कुठे काय काय नाही आहे, त्या जागेवरच ते राहणार आहे असं आमचं मत आहे.
पण तरी पण मग त्यांनी हा विचार का केला असेल?
आता तर हा विचार म्हणजे त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये त्यांचं पण अस्तित्व टिकवायचं आहे आणि आता बी जे पीची ताकद ही मोठी आहे शिवसेना शिंदे गटापेक्षा, कारण आता बघितलं तर अजित पवार गट आणि शिंदे गट ह्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा हा बी जे पीमध्ये प्रयत्न चालू आहे. कारण कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणारे संख्याबळ आमदारांचं आणि आता ह्या दोन्ही गटाचं संख्याबळ, तर ते कुठेतरी आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी इकडून तिकडे तिकडून इकडे हे करू शकतात त्यांच्या त्यांच्यात.
नाही, सरसर ही गोष्टी अफवाच आहेत. हे आमचा एक राष्ट्रवादीचा पंधरा वीस दिवसापूर्वी पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला होता साईक स्टेशनमध्ये. तिथे स्वतः राजेंनी स्वतःहून बोलले, या गोष्टी सगळ्या अफवा आहेत. जे त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा जे सगळं चर्चा चालू आहे ते सगळ्या गोष्टी अफवा आहेत, या गोष्टी काही खऱ्या नाहीत. त्यांनी स्वतः तिथे सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर पूर्ण राष्ट्रवादी जिल्ह्याचे सगळे आमचे पदाधिकारी होते. तिथे आमचे जिल्हाध्यक्ष विबी साहेब होते, शहराध्यक्ष आर के साहेब होते. सगळ्यांच्या देखत त्यांनी स्वतःहून राजेसाहेबांनी स्वतःहून बोललेत की मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सोडून कुठेही जाणार नाही आणि इथून पुढे माझा सगळा प्रवास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्येच माझे राहील, हे त्यांनी क्लिअरली बोललेले आहेत त्यावेळी.
जे आता बातमी लिंक होते, खरं तर मला हे त्याच्याबद्दल एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या एक राजकारण म्हणता येईल किंवा एक खेळ म्हणता येईल, हा फक्त एक खेळ आणि अफवा आहेत, बाकी काहीच नाही आहे.